मान्यवरांनी सर्व जे टीमचे सदस्य होते या सर्व सदस्यांचा सत्कार केलेला आहे. या सत्कारासोबतच त्या विद्यार्थ्यांवर आता एक विशेष जबाबदारी आलेली आहे की ज्या पद्धतीनं त्या विद्यार्थ्यांनी तालुका खेचून आणलेला आहे, अशाच पद्धतीने त्या सर्व विद्यार्थ्यांना जिल्हा सुद्धा खेचून आणायचा आहे आणि त्यासाठी लागणारे जे काही मार्गदर्शन आहे, जे काही त्या टीमसाठी लागणाऱ्या टेक्निक्स आहेत, ते सर्व पुरवण्याची जबाबदारी आज या स्टेजवरच्या मान्यवरांची आहे. ते ते करणारच आहेत. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्यांच्याशी जे काही ते इन्स्ट्रक्शन सूचना देतील त्या सर्व सूचना आपण पालन करून जिल्ह्यातूनही आपण अजिंक्य राहायची आज आपण सर्वांनी प्रार्थना आणि प्रतिज्ञा करूयात. तर यानंतर.